महाराष्ट्र शासनाचं या जुगारी मंत्र्याचं करायचं काय? या मंगळसूत्र चोराचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय?
अरे हे माझा
या जुगारी सरकारचं करायचं काय?
भाजप सरकार, भाजप सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे.
इकडे पहा, इकडे इकडे.
मित्रांनो, हे सरकार जेव्हा सत्तेवर आलं तेव्हा आपण बघितलं असेल, यांनी सुरुवातीला कर्जमाफीची घोषणा केली. काय परिस्थिती महाराष्ट्राची? विधानसभेचं अधिवेशन झालं, परंतु एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाही. पण कर्जमाफी झाली पाहिजे, पहिलं वाक्य आपलं. मित्रांनो, आज शेतकऱ्याची दयनीय परिस्थिती आहे. शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे? शेतकऱ्याला खतं मिळत नाही. युरिया खताचा तुटवडा आलेला आहे. व्यापारी काय करतात? व्यापारी खतं द्यायला तयार नाही. म्हणून दयनीय परिस्थिती आहे शेतकऱ्याची. खताच्या किमती अवाच्या सव्वा वाढवल्या, खतावरती GST लावलं. अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्यांनी करून ठेवलेली आहे. आपण जर बघितलं असेल, या महाराष्ट्रामध्ये नव्हे, जामनेर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना 50 ते 60-70% पर्यंत मका पेरणी झालेली आहे. या तालुक्याचा मंत्री म्हणतात मका पीक सुद्धा चांगलं आहे. अरे मित्रांनो, कापूस हे शेतकऱ्याचं नक्की पीक म्हणतो आपण. कोणी मुलीच्या लग्नाचा कर्ज फेडतो, कोणी सावकाराचा कर्ज फेडतो, कोणी व्यापाऱ्यांचा कर्ज फेडतो, परंतु कापूस नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. फक्त या सरकारने कापसाला भाव न दिल्यामुळे शेतकरी मकाकडे वळलेला आहे. असं असताना मक्यासाठी या ठिकाणी आपलं खत मिळत नाही. म्हणजे सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. अनेक मागण्या या ठिकाणी घेतलेले आहेत. या जामनेर शहरामध्ये अतिक्रमण धारकांचा महत्वाचा मुद्दा आहे. लोटगावाल्यांना हे नगरपालिका प्रशासन त्रास देतं, जाणीवपूर्वक त्यांचे काटे जप्त केले जातात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या प्रशासनाला सांगू इच्छितो, तुम्ही जर आमच्या लोटगेट धारकाला त्रास दिला तर या नगरपालिकेच्या अधिकाराला काळा फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं या निमित्तानं सांगायचंय. यानंतर विशेष पाटील बोलतील.
या जुगारी सरकारचं करायचं काय? या मंगळसूत्र चोराचं करायचं काय? आज जामनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, जुगारी सरकार या ठिकाणी 2024 मध्ये सत्तेवर आलं. खोटं बोलून हे जुगारी सरकार, हे फसवणूक सरकार, हे 2024 ला या माता भगिनींना फसवून आलं. या शेतकरी बांधवां वायर सोडव, शेतकरी बांधवांची फसवणूक करून हे सरकार इकडे स्थापन झालं. कारण त्यावेळेस हे जे फडणवीस साहेब आहे, ते फडणवीस साहेब बोलले होते की आम्ही कर्जमाफी देऊ, कर्जमाफी देऊ. त्यानंतर माता भगिनींना त्यांनी सांगितलं होतं, आम्ही तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं या ठिकाणी देऊ. पण हे फक्त फसवेगिरी करत असलेलं हे सरकार आहे. मी तुम्हाला एक ऐकवू इच्छितो, हे सरकार कसं आहे तर ऐका तुम्ही.
आपण निर्णय केला, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
ऐका तुम्ही काय म्हणतात, शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा. अरे जर आता तुम्ही आमचा सातबारा कोरा केला नाही तर या महाराष्ट्राच्या मातीतून तुम्हाला कोरा केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आज ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आम्ही पवार साहेबांचे शिलेदार या जामनेर तालुक्यातल्या आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी सदैव तत्पर आहेत. आज जर इथे येणाऱ्या काळात जर सरकारने कर्जमाफी केली नाही तर महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्यांकडून उद्रेक होईल आणि हे सरकार आम्ही घालवून सोडू आणि तेव्हा स्वस्त बसू. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढे जा, पुढे.
मित्रांनो, आज सर्व आपण इथे या दळभद्री सरकारचा निषेध करण्यासाठी जमा झालेलो आहोत. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या सरकारने आपल्या शेतकरी बांधवांना आश्वासन दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, पण कुठेही आता गेली दोन अधिवेशनं झाली, कुठेही या कर्जमाफीचा विषय यांनी घेतलेला नाहीये. फक्त कर्जमाफीच्या नावावर टाळाटाळ सुरू झालेली आहे. गेली कित्येक दिवसापासून आज या जामनेरमधील अतिक्रमण धारकांचा प्रश्न आहे, अनेक अशी प्रश्न आहे आणि या सर्व प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज आमचा हा रस्ता रोको आंदोलन झालेला आहे. मित्रांनो, जर येणाऱ्या काळामध्ये या सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली नाही तर यापेक्षा आणखी मोठं आंदोलन उभारण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात येईल.
नक्कीच आपण लाडकी बहीण दिली, लाडकी बहीणच्या विरोधात बोलले तर आपण बोलतात की लाडकी बहीणच्या विरोधात बोलले, यांना लाडकी बहीण नकोय असं तसे. पण लाडकी बहीणच्या नावाखाली आज आपण कोट्यावधी रुपये ठेकेदारांच्या अडकून ठेवलेले आहे. नुकतीच गेल्या 2 दिवसापूर्वी सांगलीतील एक तरुण ठेकेदार त्याने आत्महत्या केली का तर अनेक 1-1.5 कोटी रुपयांची त्याची बिल अडकलेली होती. कुठेतरी सरकारने यावर लक्ष घालायला पाहिजे. आपले महाराष्ट्राचे कृषी मंत्री या अधिवेशनामध्ये बसून पत्ते खेळत असतात. अरे अशा कृषी मंत्र्याचा तर तात्काळ तिथेच राजीनामा या सरकारने घेतला पाहिजे, पण त्या तिथेही त्यांची टाळाटाळ चालू आहे. लवकरच जर या सर्व प्रश्नावर सरकारने योग्य तो मार्ग काढला नाही तर आणखी मोठं आंदोलन उभारण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केले जाईल, एवढे दोन शब्द मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मित्र, आज म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे आपल्यासाठी की आपल्याला ज्या म्हणजे हे सरकार ज्याच्याकरता भांडत त्याला देत नाही आणि ज्याच्याकरता भांडत नाही त्याला देतं. साड्यांसाठी कोणी बाईनं आंदोलन केलं का? अजिबात केलं नाही. भांड्यांसाठी कोणी सरकारचं आंदोलन केलं का? कोणीच केलं नाही. पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एवढे शेतकरी आंदोलन करताय, फाशीवर लटकताय, कोणी मरताय, आत्महत्या होत आहे, पण हे निर्दयी सरकार आजपर्यंत सरकार हे सरकारने आश्वासन देऊन सुद्धा माफी देत नाहीये. म्हणजे हे आपल्या महाराष्ट्राला कलंक लावणारं सरकार आज हे फडणवीस सरकार, हे फसवे सरकार हे आपल्यासाठी आणि हे आपल्यामुळे झालंय. कारण आज या देशातले सर्वच नागरिक जागरूक आहे, तरी सुद्धा आपण काहीच करू शकत नाही, कारण ते पैसा आणि सत्तेच्या मादावर आहे. मित्रांनो, खरोखर सांगतो, जर शेतकऱ्यांना जर एकजूट व्हायचं असेल आणि एका दिलाने येणं असेल, आज या लोकांना कोणीच आमंत्रण दिलं नाहीये की कोणी या इथे करा, हे त्यांच्या मनानं आले. कोणी आत्महत्या करायचा प्रसंगात नाहीये, पण हे सरकार जबरदस्ती प्रसंग आणतोय. म्हणून मित्रांनो, आज जर आपण एकत्रित झालो तर या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आज आपले जे नेते ते खरोखर आज या तालुक्यात दडपशाही याच्या विरोधात उभे. आज आपले कार्यकर्ते जे काम करताय ते खरोखर चांगल्या मनानं करताय, निष्पाप मनानं करताय, पण हे कलंकित हे लोक त्यांच्यावर सुद्धा डाव करण्याचा विचार करताय. मित्रांनो, आपल्याला त्यांच्या पाठीमागे खंबीर उभावं लागेल, कारण आज खोडपे सर हा तुटेल माणूस आहे.
काही नसताना तो माणूस आज आमदारकीला उभा राहिला आहे. एवढ्या मतानं त्या माणसानं त्यांचा पराभव करायचा ताकद ठेवली होती, पण काही लोकांनी त्यांना परत पराजय दिला. ठीक आहे, पण पुढच्या वेळेस आपल्याला ते करून आणायचंय, घडवून आणायचंय. आणि शेतकरी कर्जमाफी झाल्याशिवाय आपल्याला आता गुपचूप बसायचं नाहीये. जय महाराष्ट्र, जय शिवसेना.
मोदी सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, असं संतांनी सांगितलेलं आहे. आणि संतांनी शेतकऱ्याला खरं तर विठ्ठलाचं रूप दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही प्रत्यक्ष पंढरपुरातल्या विठ्ठलाच्या भेटीला न जाता, तिथे शेतकऱ्यांना न नेता आमच्या तालुक्यातल्या वंचित असलेल्या विठोबासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहे. आणि या विठोबाचं जे रडगाणं आहे, ज्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हा रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. मित्रांनो, या सरकारने कर्जमाफी करू असं सांगितलं होतं. आता ते सांगताय की योग्य वेळ आल्यावर करू, जेव्हा कराल तेव्हा. परंतु त्या अगोदर तुम्ही एक घोषणा केली होती की जो रेग्युलर कर्ज भरतो असा जो शेतकरी आहे त्याला अनुदान म्हणून 50,000 रुपये हे सरकार देणार होतं. माझा चॅलेंज आहे, जामनेर तालुक्यातला एक तरी शेतकरी असा दाखवा जो रेग्युलर कर्ज भरत होता म्हणून त्याला 50,000 रुपये अनुदान मिळालं, असा एकही शेतकरी नाही. त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा हे आजचं आंदोलन आहे. दुसरा महत्वाचा विषय पीक विमा होता. महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी पीक विम्यामध्ये इतका मोठा घोटाळा केला, परंतु शेतकऱ्याला दमडी सुद्धा मिळाली नाही. त्यांना पदावरून काढला आणि आज या महाराष्ट्राचं कृषी खातं एका वायभार मंत्र्याच्या हातात दिलं. फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, त्यांचं तर मी पहिले अभिनंदन करतो की त्यांनी सांगितलं की बाहेर लोक आपल्याला माजलेले आमदार म्हणतात, माजलेले मंत्री म्हणतात. त्यांनी हे मान्य केलं की त्यांचं सरकार, त्यांचे आमदार, त्यांचे मंत्री हे माजलेले आहे. आणि त्यातलंच त्यांना विनंती की त्यांनी एक वायभार मंत्रालय ओपन करावं आणि त्याचं मंत्रीपद या माणिकराव कोकाटेला द्यावं. जो मंत्री विधान भवनामध्ये पत्ते खेळतोय, रमी खेळतोय, तो हे दाखवतोय की शेतकरी किती हवाल दिले, शेतकऱ्याचं आयुष्य या जुगारासारखं झालेलं आहे, हे त्याने दाखवून दिलं. तिसरा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगावासा वाटतो की आपल्या जामनेरचंच बघा तुम्ही, आज या जामनेरचं मोठं भरभरून कौतुक करताना या जामनेरला जर्मनीला उद्योगासाठी नेण्याचा आपला प्रवास सुरू झाला होता, तो जर्मलच्या भांड्यापर्यंत येऊन पोहोचलाय. आज या तालुक्यातला परिस्थितीने सक्षम असलेल्या लोकांचे लोक सुद्धा या भांडे, फुकटचे भांडे घेण्याच्या लाईनीमध्ये उभे आहे. हा पैसा कुठून येतो? आणि दुर्दैव असं की या भांड्यांना स्टिकर कुणाचं जोडलं जात आहे तर सन्माननीय आपल्या मंत्री महोदयांचं. मला एक सांगा, बांधकाम मजूर वंचित राहतो आणि दुसऱ्याच लोकांना याचा लाभ मिळतो. हा पैसा कुठून येतोय? हा पैसा 140 कोटी जनतेतल्या 10 ते 12% लोक जे टॅक्स भरतात त्यांच्यातला पैसा आहे. हा पैसा इथं बसलेला जो शेतकरी DAP ची गोणी घेतोय, युरियाची गोणी घेतोय,
भिजवायची थैली घेतोय, त्याच्यावर जो जीएसटी भरतोय त्या जीएसटीच्या पैशातून येतोय आणि आपले मंत्री महोदय या पैशांची उधळपट्टी. हेच नाही तर महाराष्ट्रातले सर्वजण हे भांडे वाटत बसलेले. अशा या सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर या ठिकाणी निषेध करतो आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही अशाच पद्धतीने पक्षाच्या मागे उभे राहा, उगाच भांड्यांच्या मागे धावू नका. आणि मी परत एक वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी सन्माननीय नेते डीकेदादा खोडपे सर या सर्वांनी, तालुकाध्यक्ष किशोर पाटील या सर्वांच्या हाकेला साथ देऊन या ठिकाणी जमलेल्या सर्व शेतकऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. अशीच साथ तुम्ही आम्हाला द्या. एक दिवस तुम्हाला पंढरीची वारी नाही, पण विधानसभेमध्ये मात्र तुमचे प्रश्न मांडताना हा जामनेर तालुका दिसेल. धन्यवाद.
दिलीप पाटील, माजी सभापती, राष्ट्रवादी.
भाजप सरकार, भाजप सरकार, मोदी सरकार, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? भाजप सरकार, मोदी सरकार, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
या सरकारला मारलंच पाहिजे. जमलेल्या सगळ्या शेतकरी कुटुंबातील बंधू भगिनींनो, या चौकाला खऱ्या अर्थानं क्रांती चौक असं नाव पुढे देऊ छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर अशा पावनभूमीत या महाराष्ट्राचं कुलदैवत जय भवानी यांना सर्वांना या ठिकाणी वंदन करतो. शेतकरी बांधवांना दिलासा देतो. शेतकऱ्यांनो, जे आत्महत्या घडताय त्या आत्महत्याच्या पाठीमागे त्यांना काही देणं घेणं नाही. प्रेत यात्रा खरं म्हटलं तर खऱ्या अर्थानं खूपच चांगली आहे. काय की सरकार पाहत आहे माझ्याकडे. मी सगळ्यांना या ठिकाणी पत्रकारांना विनंती करेन की संख्या न पाहता लोकांच्या जनभावना ज्या आहेत त्या जनभावना ह्या बहिऱ्या सरकारच्या कानात गेल्या पाहिजे. इथं लोक मरताय. त्या दिवशी पंढरपूरला मी कौतुक करतो, पंढरपूरला जायला काही हरकत नाही. पंढरपूरला वारकरी मोठे मोठे बोर्ड लागले आहेत, चलो पंढरपूर, चलो पंढरपूर. ते खऱ्या अर्थानं चलो हम जाते नगर परिषद, तुम चलो पंढरपूर. या अर्थानं हम चले तुम जाओ पंढरपूर, हम जाते जिल्हा परिषद. या अर्थानं ज्या ज्या काही योजना पुढे येतात याचं आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे का होत आहे असं. लोकांच्या विमा लोकांतून खिशातून पैसे काढून घेतात. गेल्या 5 वर्षापासून मी शेतकरी म्हणून सांगतो, एक नाही पैसा आहे शेतकऱ्याला मिळत नाही. आता काही लोक आमच्या गाडीत आले, म्हणे आता मोर्चात यावं असं वाटतं, पण आम्हाला लोक पाहतील. त्याच्या आईला लोक पाहतील, लोक फुटके तुम्हाला पाहणार नाही तर तुम्ही काय करता, तुम्ही काय खाता, तुम्ही काय पाहता. लोकांचे डोळे उघडले पाहिजे म्हणून असे मोर्चे निघतात. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, वेळ झाली आहे, मला वेळ कमी देण्यात आलाय, परंतु मित्र हो, तुम्हा सर्वांच्या भावना, जनभावना
या प्रेतयात्रेच्या माध्यमातून सरकारच्या कानात जातील आणि स्वतःचं मूर्त तरी पाहून ते कमीत कमी जागे होतील, अशी या ठिकाणी मी त्या प्रभूचरणी, विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करेल की भगवंता, आता आषाढी गेली, कार्तिकी येईल. आणि या ठिकाणी तुम्ही फोटो बघा कसे आहेत. अवैध धंदे, पत्ते. आम्ही खऱ्या अर्थानं ही प्रतिकात्मक प्रेत यात्रा आहे. पत्ते, सट्टे, दारू, हनी ट्रॅप. संध्याकाळी बातम्या बघायच्या आणि आमच्या सुप्रियाताई म्हणाल्या की बातम्या बघायच्या कधी बघायच्या हे आता काही कळत नाही आम्हाला. पवार साहेब आम्हाला लहानपणी बातम्या बघायला लावायचे की बातम्या बघितल्यावर माणसाला जागृती येते. पण आता बातम्या बघायल्यावर आता पोरा मला प्रश्न विचार की हानी म्हणजे काय आणि ट्रॅप म्हणजे काय. आता हानी ट्रॅप हा घराघरातून पुढे पुढे पोहोचू नको या दृष्टीनेच या शेतकऱ्याच्या माध्यमातून या सरकारची प्रेतयात्रा काढण्यात येते आहे. तुम्हा सर्वांचा प्रचंड प्रतिसाद, तुम्हा सर्वांना धन्यवाद देऊन मी खोडपे सर, तालुका अध्यक्ष वगैरे सर्वांना धन्यवाद देतो. आमचे प्रल्हाद बोरसे यांनी मला जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. या ठिकाणी तुम्हा सर्वांचं परत एकदा या प्रेतयात्रेला तुम्ही आता या सावट्याच्या दिवशी तरी ये जा, लागला तर आपण सावट्याचा कार्यक्रम.